माझ्या तोंडाला काळं लावलं, याच्यात काय नवल आहे? मी रोज फक्त एक बुक्क्याचं एकच बोट माझ्या कपाळाला लावतो. माझा पांडुरंग अख्खा काळा आहे, माझ्या पांडुरंगाचं काळं यांनी लावलं, काही अडचण आहे? याला देव म्हणतात, याला संत म्हणतात. आणि आता ऐका, त्या तुकोबारायांना नीट ऐका, त्या तुकोबारायांचा अभंग आहे आणि त्या तुकोबारायांना लोकांनी गाढवावर बसवलं, तोंडाला काळं फासलं, बाई पाठवली. गावातल्या एका माणसानं काठीच्या काठानं माझ्या तुकोबारायांना मार मार मारलं. पण त्याच माणसाकडं माझे तुकोबाराय संध्याकाळी तेल घेऊन जातात आणि म्हणतात, ओ ओ भट्ट, तुम्ही मारलंय मला, पण तुमची पाठ दुखत असेल चोपून देऊ का? याला संत म्हणतात. आणि अशा संत तुकोबारायांनं माझ्या पांडुरंगाची भेट घेतली. निस्ती भेट नाही घेतली, तर माझ्या तुकोबारायांना नेण्यासाठी देवाला विमान पाठवावं लागलं आणि विमानात बसून माझे तुकोबाराय स्वदेह वैकुंठाला गेले. माझ्या तुकोबारायांचा शेवट गोड झाला, म्हणून तुकोबारायांना म्हणण्याचा अधिकार आला, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. मडके महाराज आल्यापासून सांगता शेवट गोड झाला, शेवट गोड झाला. तुकोबारायांचाच झालं का हो? अजून कुणी आहे का ज्यांना म्हणण्याचा अधिकार आला असेल माझा शेवट गोड झाला? अजून एक उदाहरण सांगतो बरं का आई, एवढं लक्षात घ्या. एवढं एक उदाहरण घरी घेऊन गेलात ना, बस सफल होईल गड्या हे कीर्तन. आज ज्या आईच्या, आज ज्या असणाऱ्या आमच्या शालन आईच्या पुण्यस्मरणाला तुम्ही आलात ना, त्या आईला सुद्धा म्हणण्याचा अधिकार आलाय, माझा शेवट गोड झाला. कसा माहितीये? सांगणार आहे तुम्हाला. आज एका आईचं शेवट गोड करायचं आहे आपल्याला. पण अजून एक उदाहरण सांगतो बघा, इकडे लक्ष द्या. कुणाला म्हणण्याचा अधिकार आहे माझा शेवट गोड झाला? या जगामध्ये तीन व्यक्तीला म्हणण्याचा अधिकार आहे माझा शेवट गोड झाला. एक संत आहे आणि दुसरे म्हणजे मायबाप आहे. कारण संत आमच्यावर प्रेम करतात गड्या. कुणाला म्हणण्याचा अधिकार आहे माझा शेवट गोड झाला? एक उदाहरण आहे बघा, लक्ष द्या बरं का आई, कळेल तुम्हाला. आपण या भारत देशामध्ये राहतो ना, या भारत देशामध्ये एक परभणी नावाचा जिल्हा आहे. नीट ऐका बरं का, कोणत्या नावाचा? झोपल्या का काय? इकडे लक्ष द्या. या भारत देशामध्ये परभणी नावाचा जिल्हा आहे आणि त्या परभणी नावाच्या जिल्ह्यामध्ये गंगाखेड नावाचा तालुका आहे. कोणता? बोला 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 बोला. निम्म पाकिट तुम्हाला घ्या, पण बोला. नवऱ्याला भांडता तेवढे तरी बोला. इकडे बघा, इकडे लक्ष द्या. परभणी नावाचा जिल्हा आहे आणि त्या परभणी नावाच्या जिल्ह्यामध्ये गंगाखेड नावाचा तालुका आहे. आई बरं का, त्या गंगाखेड नावाच्या तालुक्यामध्ये एक छोटीशी मुलगी जन्माला आली आणि पोरगी जन्माला आली आणि पोरीच्या आईनं पोरीला टाकून दिलं, निघून गेली पोरीची आई.
आता पोरीची आई निघून गेली होती, पोरगी बापाकडे टाकली होती. ए पोरींनो, इथं बसलेल्या प्रत्येक पोरीला विनंती असेल, ताई नीट ऐका बघा, हा दृष्टांत तुमच्या लक्षात येईल. पोरींनो, पोरीच्या आईला पोरीला टाकून दिलं, आई निघून गेली आणि आता बाप त्या पोरीला सांभाळायला लागला. दिवसांमागून दिवस जात होते, पोरगी लहानची मोठी होत होती. आता पोरगी 3 वर्षाची, आता पोरगी 5 वर्षाची, 10 वर्षाची, 15 वर्षाची पोरगी झाली. आणि 15 वर्षाची झाल्याच्या नंतर पोरीच्या गावामध्ये काही वारकरी आले. आई, पोरीच्या गावामध्ये काही वारकरी आले आणि वारकरी आल्याच्या नंतर कोणाच्या हातामध्ये सुंदर असा पखवाज आहे, कुणाच्या तरी हातामध्ये सुंदर असा टाळ आहे, कुणाच्या तरी गळ्यामध्ये बाबांसारखा विना आहे विना. आणि पोरगी गावाच्या वट्यावर बसली होती. घराच्या ओट्यावर बसलेल्या पोरीच्या समोर दिंडी आली आणि दिंडीमध्ये सुंदर असं भजन चालू होतं बरं काही. आता विनेकरी विना वाजवत होते, टाळकरी टाळ वाजवत होते, मृदंगाचार्य मृदंग वाजवत होते आणि विनेकरी बाबा बोलत होते, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, जय हो ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव
टाळी वाजवा, टाळी. हाताने टाळी, टाळी. हा हा, बोला बोला बोला, टाळी टाळी टाळी.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली
टाळी वाजवा, टाळी. वा वा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आई, कुणाचा शेवट गोड झाला कळेल तुम्हाला? कुणाला म्हणण्याचा अधिकार आहे माझा शेवट गोड झाला? त्या तुकोबारायांना म्हणण्याचा अधिकार आहे, मला देव नेण्यासाठी आला, माझा शेवट गोड झाला. आता ऐका, इकडे बघा, त्या परभणी नावाच्या जिल्ह्यामध्ये गंगाखेड नावाचा तालुका आहे. त्या तालुक्यामध्ये, त्या गावामध्ये दिंडी आली होती. हाताने भजन चालू होतं, मुखाने भजन चालू होतं आणि वारकरी गावामध्ये आले. आणि वारकरी गावामध्ये आल्याच्या नंतर त्या वारकऱ्यांना त्या पोरीनं पाहिलं. 16 वर्षाची पोरगी बरं का ताई, आई 16 वर्षाची लहान पोरगी आणि वारकरी पाहिले आणि बापाला त्या पोरीनं प्रश्न विचारला, बाबा हे कोण आहे बाबा, हे कोण आहे बरे का? आणि पोरीला बाप सांगायला लागला, हे पोरी हे वारकरी आहेत बाबा, हे वारकरी काय करतात बरे का? आणि पोरीला बाप सांगायला लागला, पोरी हे वारकरी आहेत पांडुरंगाचे, ते हातामध्ये विणा घेतात, हातामध्ये चिपळ्या घेतात, मुखामध्ये देवाचं नाम घेतात आणि हे वारकरी त्या पंढरपूरला जातात बरे का. बाबा कुठे आहे पंढरपूर? अगं बाई हे पंढरपूर नावाचं गाव आहे, तिथं विठोबा नावाचा पाटील आहे, त्याचे कटेवर हात आहे, विटेवर पाय आहे, जगाचा बाप उभा आहे. बाबा कुठे आहे पंढरपूर? बाबा कुठे आहे पंढरपूर सांगा ना बाबा. 16 वर्षाची पोरगी विचारते बापाला, किती वर्षाची? बोला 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 किती? आता 16 वर्षाची पोरगी बापाला विचारते, पप्पा मला मोबाईल घेऊन द्या. अवघड आहे. आता 16 वर्षाची पोरगी म्हणते, पप्पा मला इंस्टाग्राम खोलून द्या. अवघड आहे. 16 वर्षाच्या पोरीनं बापाला विचारावं, बाबा पंढरपूर म्हणजे काय, देव कसा दिसतो बाबा, मला देवाकडं जायचंय बरं का बाबा. आणि 16 वर्षाच्या पोरीचा हट्ट आहे, बाबा मला घेऊन चला पंढरपूरला. आणि एक सांगू का, या जगाच्या पाठीवर बापाचा जीव पोरीत असतो बरं का, आणि आईचा जीव हा पोरात असतो. दादा मी आता कीर्तनाला आलो आणि कीर्तनाला आल्या आल्या आमच्या निलेश दादानं सांगितलं, महाराज माझी माई गेली. एक सांगू, या जगाच्या पाठीवर काही व्हावं महाराज, या जगाच्या पाठीवर काही व्हावं महाराज, काही व्हावं, पण या जगाच्या पाठीवर तीन गोष्टी कधी घडू नये महाराज. या जगाच्या पाठीवर तीन गोष्टी कधी घडू नये. एखाद्या बाईला 10 वर्ष लग्न झालं आणि मुलबाळ नसेल आणि त्या बाईला जर मुलबाळ झालं तर ते मुलबाळ कधी मरू नये महाराज. एखाद्या पोरीचं लग्न झालं आणि तारुण्यामध्ये तिचा मुलगा, तिचा त्या ठिकाणी पती कधी मरू नये महाराज. आणि तिसरी गोष्ट, एखाद्या आईनं फार कष्टातून लेकरं मोठे केले आणि खायचे दिवस आले तर आई जाऊ नये महाराज. नाही नाही नाही, या जगात नाही, या जगात. बस एक सांगू, मी कीर्तनाला आलो ना दादा, कीर्तनाला आल्याच्या नंतर आमच्या निलेश दादाचं ना आमचं मित्र आहे आम्ही फार जुने, पण आमच्या निलेश दादाला मी विचारलं, दादा काय चाललंय हो? त्या निलेश दादानं सांगितलं, महाराज मी गाडीतून उतरलो, महाराज सगळं आहे हो. महाराज आई होती तोपर्यंत आमच्या जीवनामध्ये फार संघर्ष होता महाराज. त्याच्या जमिनीवर बसलो ना महाराज, खडकाळ भागे काही पिकत नव्हतं, आडाचं काढ रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस करून सांभाळलं आईनं महाराज आम्हाला. आमची आई मला सांगायची, माझ्या निलेशला कोणी काम सांगू नका, त्याच्या वाट्याचं मी काम करते महाराज. माझी माय गेल्यापासून माझं काम करायला कोण आहे हो या जगात? सांगू, अरे या जगाच्या पाठीवर बरं का इथं बसलेल्या प्रत्येकाला माझी विनंती आहे, तुम्ही कुणाची तरी सून म्हणून नांदायला आला असताना इथं बसलेल्या प्रत्येक पोरीला माझी विनंती आहे, पोरींनो आता तुम्ही लहानच्या मोठ्या होताल, पोरींनो तुम्ही लहानच्या मोठ्या होताना, पोरींनो तुम्ही कुठेतरी नांदायला जाताना पोरींनो तुम्ही जा नांदायला. परंतु आता सुद्धा इथे बसलेल्या माझ्या प्रत्येक बहिणीला माहिती आहे, दिवस डोळ्यासमोर आणा, एखादी पोरगी जर आपल्या घरी सून म्हणून आलेली असेल आणि ती जर तिच्या आईकडं तिच्या माहेरी गेली ना, तिची आई तिच्या पिशीत कांदे टाकल, तिची आई तिच्या पिशीत वांगे टाकल. वांगे काही द्यायची वस्तू आहे का हो? पण आई सांगत असते राहू दे. ती पोरगी सांगते आई नको मला, माझ्या बापाने फार मोठ्या घरी दिलंय, मला नको आई. आणि ती आई सांगत असते तायडे माझा जीव आहे तोपर्यंत राहू दे, नंतर काय माहिती तुला भेटतं का नाही. याला आई म्हणते दादा. अरे कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ, माँ नहीं मिलती. या दुनियेच्या बाजारात पैशानं तुम्ही सोफा सेट घेऊ शकता, या दुनियाच्या बाजारात पैशानं तुम्ही प्रॉपर्टी घेऊ शकता, या दुनियाच्या बाजारात पैशानं तुम्ही महागडी गाडी घेऊ शकता, पण या दुनियाच्या बाजारात तुमची आई मिळणार नाही. गोष्ट लक्षात ठेवा, नाही मिळणार आहे. मी तर सांगत असं, अरे ढगाआड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा दिसेल दादा, ढगाआड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा दिसेल, पण माती आड गेलेली आई दिसणार नाही. म्हणून आई तोपर्यंत तिची सेवा करा. आई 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 असते, आई मांगल्याचा सागर असते. मी तर कायम सांगत असतो, घडलेली घटना आहे, नीट लक्ष द्या. बीडमध्ये आत्ता 3 वर्षापूर्वी घडलेली घटना आहे. एका आईनं 2 मुलं हाडाचं काढ रक्ताचं पाणी करून रात्रीचा दिवस करून मोठे केले आणि मुलं आता शाळेत जायला लागले. पोरगा आता 10वीला गेलं आणि 10वीला गेलेलं पोरग आता शाळेत गेलं होतं. शाळेत पोरग गेलं आणि शाळेत खेळता खेळता क्रिकेट खेळत असताना त्या ठिकाणी बॉलचा स्पीड वाढला गेला आणि बॉल येऊन अचानक त्याच्या डोळ्यावर लागला. उजवा डोळा त्या ठिकाणी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये लेकरू खाली पडलं आणि रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पडलेलं लेकरू त्या ठिकाणी शिक्षकाने उचललं आणि त्याला लवकरात लवकर जलद दवाखान्यामध्ये नेलं. पोराला फक्त आई होती, बाप नव्हता पोराला. आता आईनं त्या ठिकाणी लवकरात लवकर दवाखान्याकडे झेप घेतली. आई पळत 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 दवाखान्याकडे गेली आणि डॉक्टर साहेबांना विनंती केली, डॉक्टर साहेब काय झालं माझ्या पोराला? डॉक्टर सांगा ना काय झालं माझ्या पोराला. आणि डॉक्टरांना सांगितलं, ताई तुमच्या पोराचा उजव्या साईडचा डोळा निकामी झालाय ताई, तुमच्या पोराचा उजवा डोळा गेलाय ताई, आजपासून तुमच्या पोराला उजव्या डोळ्यानं जग पाहता येणार नाही, तुमच्या उजव्या साईडचा उजवा डोळा तुमच्या पोराचा शिवून घ्यावा लागेल, एका डोळ्यानं तुमच्या पोराला जग पाहावं लागेल. आणि त्या आईनं सांगितलं, डॉक्टर साहेब माझा नवरा मेल्यापासून मी माझ्या लेकराला सांभाळलं हो डॉक्टर साहेब, माझ्या पोराचं आता लग्न जवळ आलंय, माझ्या पोराचा डोळा काढू नका, काहीतरी पर्याय करा आणि माझ्या लेकराला डोळा द्या. काय असते हो आई, सांगू ऐका ना हो. आणि त्या डॉक्टरांना सांगितलं, मुलाला जर डोळा बसवायचा असेल तर 25 लाख रुपये लागतील. डॉक्टर साहेब आजपर्यंत 25,000 रुपये एकाटी पाहिले नाही, 25 लाख आणू कुठून?
आणि डॉक्टरने सांगितलं, आई तुमच्याकडे जर पैसे नसतील ना तर तुमच्या रक्ताचा कोणीतरी नातेवाईक पहा की त्याचा डोळा याला बसवता येईल. याच्या मामाला, मावशीला, चुलत्याला, काक्याला कोणाला तरी बोलवा जो याला एक डोळा द्यायला तयार असेल. आणा त्यांचा डोळा, मी देतो बसवून त्याला. आणि त्या क्षणी त्या आईचं उत्तर आहे, डॉक्टर साहेब अहो लोकांची काय गरज आहे, माझा डोळा याला बसवा ना, याला माय म्हणतात. याला माय. आईनं उजव्या साईडचा डोळा काढून दिला. आईनं उजव्या साईडचा डोळा काढून दिला. पोराला डोळा बसवण्यात आला. पोरगा दोन डोळ्यानं जग पाहायला लागलं. पण डोळ्याचं ऑपरेशन करत असताना त्याची याददाश्त निघून गेली. आता पोराला इथून मागचं काय झालं होतं ते विसरला पोरगा. पोराच्या लक्षात राहिलं नाही आणि पोरगा पुन्हा नव्यानं जग जगू लागला. आणि तेवढ्यात त्या ठिकाणी आईचा डोळा शिवण्यात आला. आता आई एका डोळ्याने आंधळी झाली होती. पोरगा आता 10वीची मॅट्रिकची परीक्षा देऊन पास झाला होता. आई घराच्या जवळ त्या ठिकाणी शाळा असल्यामुळं आई रोज त्याला डबा घेऊन जायची. आणि पोराची आई डबा घेऊन गेल्याच्या नंतर सगळे पोरं त्या पोराला चिडवायचे, ए याची आई आंधळी आहे रे, बघ रे आंधळ्या आईचं पोरग आहे, याची आई आंधळी आहे, याची आई डुचकी आहे. त्या पोराला वाईट वाटायचं. एक दिवस ते पोरग घरी आलं ना, आईला सांगितलं, आई आजपासून माझ्या शाळेत नाही यायचं. आई आई आजपासून माझ्या शाळेत नाही यायचं. का रे राजा, का नाही यायचं तुझ्या शाळेत? तुला डबा द्यायला येते. आई तू जर शाळेत आलीस ना, पोरं म्हणतात याची आई आंधळी आहे, आई बघा रे याची आई डुचकी आहे, याची आई चकणी आहे. आई सांग ना ग, आई आई त्याच्या लक्षात नव्हतं राहिलं ना, आईनं डोळा दिलाय. आई सांग ना ग, का आंधळी आहे तू, का डुचकी? आई नको येत जाऊ शाळेत, आई नको येऊ शाळेत, आई नको येऊ शाळेत. आईला वाईट वाटलं. जीवनातला प्रसंग आहे दादा, एक सांगू, तर पोरग हळूहळू मोठं झालं. 12वीत पोराचा नंबर आला आणि नंबर आल्याच्या नंतर सगळ्या तालुक्यानं गावानं त्याचा सत्कार ठेवला. सत्कार पोराचा ठेवण्यात आला. आता सगळं गाव गोळा झालं होतं, सगळे पाहुणे रावळे आले होते, गावातले प्रतिष्ठित माणसं आले होते. आणि पोराला सांगितलं, पोरा आज संध्याकाळी तुझा सत्कार आहे बघ. पोराला आनंद झाला. पोरग घरी आलं आणि आईला सांगायला लागलं, आई माझा सत्कार आहे, आई मी तालुक्यात पहिला आलोय, सगळं गाव माझा सत्कार करणार आहे. एका डोळ्याने आंधळी आई रडायला लागली. आणि रडणारी आई म्हणते, राजा माझं ऊर पार भरून आलं रे, माझा लेकरू आहे, तू माझ्या जीवनाचं सार्थक केलंस राजा, तुझा सत्कार आहे का? मी येऊ का रे तुझ्या सत्काराला? आई तू माझ्या सत्काराला यायचं नाही बघ. काय रे राजा, का नाही यायचं? आई तू आंधळी आहेस ना, लोक म्हणतात आंधळीच लेकरू आहे, डुचकी याची आई, नको येऊ आई तू. राजा एका डोळ्यानं पाहू दे ना मला तुझा सत्कार, येऊ दे ना रे राजा, पाहू दे मला समाधान वाटेल. आई तू जर माझ्या सत्काराला आलीस ना तर आजपासून मी तुला बोलणार नाही, मी तुला सोडून निघून जाईल. वाईट वाटलं आईला.
रात्र झाली, सगळं गाव गोळा झालं आणि पोराचा सत्कार चालू झाला. आणि या आंधळे आईला कुठे राहतो? आई असते ना, आई आई असते हो, नसते सांभाळणारी दाई. असल्यावर कळत नाही, नसल्यावर कळत नाही. अरे आकाशाचा कागद केला, पर्वताची लेखणी केली ना, साक्षात सरस्वती जरी तिचे उपकार लिहायला बसली ना दादा, नाही फिटणार हो तिचे उपकार. एक सांगू.